हॅलो नमस्कार, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर सगळेजण ज्या डिसेंबरच्या हप्त्याची वाट बघत होते ते लाडकी बहिणीचा डिसेंबर महिन्याचा हप्ता आता सगळ्यांच्या खात्यांमध्ये क्रेडिट केला आहे. त्यामुळे मी आणि माझी आई लाडकी बहिणीचा हप्ता घेण्यासाठी बँकेमध्ये आलो होतो. आता पैसे काढले म्हटलं थोडी खरीददारी तर बनतेच, त्यामुळं थोडी खरीददारी झालीच पाहिजे.
गाजर बघूया.
नवीन वर्षासाठी महालक्ष्मी दिनदर्शिका घेतलीच पाहिजे. आणि कॅलेंडर घेतल्यानंतर आपण सगळ्यात आधी बघतो ती तारीख म्हणजे गणपती कधी येणार आहे ते आपण सगळेजण आधी बघत असतो.